पूर नियंत्रण करण्यासाठी शासनाशी समन्वयातून आपत्ती तीव्रता कमी करण्याचा प्रयत्न करणार, आमदार सुधीरदादा गाडगीळ. महापालिका प्रशासनाची सर्व तयारी पूर्ण झाली आहे. नागरिकांना कोणताही त्रास होऊ नये यासाठी प्रयत्न करणार, आयुक्त शुभम गुप्ता. पद्मभूषण वसंतदादा पाटील सभागृहामध्ये दिनांक 13 जून रोजी आमदार सुधीरदादा गाडगीळ यांच्या अध्यक्षतेखाली सांगली, मिरज आणि कुपवाड महापालिका क्षेत्रातील आपत्ती व्यवस्थापनबाबत बैठक आयोजित करण्यात आली होती. आमदार सुधीरदादा गाडगीळ यांनी महत्त्वाच्या सूचना यावेळी दिल्या आहेत. नागरिकांना सुरक्षित ठिकाणी स्थलांतर करताना ज्या ठिकाणी निवारा केंद्रात व्यवस्था केली आहे त्या ठिकाणी त्यांच्या आरोग्याची काळजी घ्यावी. पुरेशी लाईट, पिण्याचे पाणी, चांगले जेवण देण्याची सोय उपलब्ध करून द्यावी. प्रशासनाने लोकप्रतिनिधी, नगरसेवक व सेवाभावी संस्था यांचे प्रामुख्याने सहकार्य घेऊन महापुरामध्ये या सर्वांची प्रशासनास मदत होईल. शुभम गुप्ता, आयुक्त तथा प्रशासक यांनी शहरातील 73 ठिकाणी साचून राहणारे पावसाचे पाणी निचरा करण्यासाठी कायमची व्यवस्था करण्यासाठी राज्य सरकार यांच्याकडून निधी उपलब्ध करून देण्यासाठी सहकार्य करावे अशी मागणी केली. यावेळी माजी नगरसेविका स्वाती शिंदे यांनी गेल्या पुरामध्ये नागरिकांना समस्या निर्माण झाल्या होत्या, यावेळी त्या होणार नाहीत याची दक्षता घ्यावी. यांत्रिक बोटीस पुरेसे इंधन उपलब्ध करून देणे आवश्यक आहे. निवारा केंद्रावर एक अधिकारी हा नोडल अधिकारी यावेळी नेमणूक करावा. समाजातील दाते लोकांची यादी तयार ठेवावी. पुरानंतर महत्त्वाची भूमिका महापालिकेची आहे. अन्य सहकार्य करणाऱ्या नगरपालिका, महापालिका यांना स्वच्छता साहित्य उपलब्ध करून द्यावे असे सांगितले. माजी सभागृह नेते युवराज बावडेकर यांनी यावेळी आम्ही महापालिकेत सहकार्य करण्यासाठी एकत्रित आलो आहे. पूर क्षेत्रात येणाऱ्या वॉर्डमध्ये पूर्वसूचना देऊन रहिवासी यांना सतर्क करावे. NDRF team यांना महापालिका वतीने लोकेशन समजण्यासाठी मार्गदर्शन करावे. पुरानंतर महापालिका प्रशासनाने चांगले काम करावे. मागील पुरामधील अनुभवावरून यावेळी योग्य नियोजन करावे. मंगल कार्यालय शक्य तितके तात्पुरत्या रहिवासासाठी वापर करावा. पुरानंतर पिण्याच्या पाण्याची सोय करावी. माजी स्थायी सभापती धीरज सूर्यवंशी यांनी आम्ही प्रशासन बरोबर नेहमी असणार आहे. पूर नियंत्रणासाठी शासनाच्या यंत्रणेशी समन्वयातून काम करावे अशा सूचना नमूद केली आहे. शहाजी भोसले, सामाजिक कार्यकर्ते यांनी स्थानिक पातळीवर सामाजिक कार्यकर्ते यांच्या समन्वयातून काम केले तर पूर परिस्थितीतून नक्की आपण सही सलामत बाहेर पडू. शामरावनगर महापुरात जाणीवपूर्वक लक्ष केंद्रित करावे.
माजी नगरसेवक सुब्राव मद्रासी यांनी देखील आपले मत यावेळी नमूद केले आहे. अतिरिक्त आयुक्त रविकांत अडसूळ, सहाय्यक आयुक्त आपत्ती नकुल जकाते, सर्व विभागाचे अधिकारी तसेच माजी स्थायी समिती सभापती धीरज सूर्यवंशी, माजी नगरसेविका स्वाती शिंदे, उर्मिला बेलवलकर, रजिया नाईक, माजी सभागृह नेते युवराज बावडेकर, माजी नगरसेवक सुब्राव मद्रासी, संजय यमगर, शिवसेनेचे अमोल पाटील, इम्रान शेख, अशरफ वांकर, विश्वजित पाटील, अमर पडळकर, रोहित जगदाळे, सुजित राऊत, हेमलता मोरे, सुमित शिंदे, प्रथमेश वैद्य, अनिकेत खिलारे, केदार खाडीलकर, अनेक सामाजिक कार्यकर्ते उपस्थित होते.